Namaskar, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जाळीदार अशी भजी. भजी तर आपण नेहमीसारखीच बनवणार आहोत, पण अजिबात सोडा न वापरता इथे भजी बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होईल. सुरुवात करूया. तर भजी बनवण्यासाठी इथे मी एक खोलगट भांडं घेतलं. आता यात घालूया चणा डाळीचं पीठ. तर 2 वाटी एवढं मी इथे बेसन पीठ घेतलं आहे. वजनी म्हणाल तर हे 200 ते 225 ग्रॅम एवढं बेसन पीठ आहे. पाव किलोला अगदी थोडंच कमी आहे. त्यानंतर यात घालूया 1 ते 1.5 चमचा एवढी तांदळाची पिठी. याने मस्त अशी क्रिस्पी भजी होते. आणि आता घालूया चवीनुसार मीठ. त्याचबरोबर अगदी थोडीशी नावापुरतीच यात हळद घालायची आहे. हळद जास्त घातली की मग खूप लाल रंग होऊन जातो भजीचा, म्हणून थोडीशीच हळद घालायची. आता हे सर्व मिक्स करून घेतलं आणि यात घालूया अगदी सुरुवातीला थोडंसंच पाणी. थोडं थोडं पाणी घालून आपण हे असं भिजून घेऊयात. लागेल तसं पाणी घालायचं, एकदम पाणी नाही घालायचं. आता पुन्हा यात थोडंसं पाणी घालूयात आणि सर्व पीठ असं भिजून घेऊयात. पीठ असं थोडंसं सुरुवातीला ओलवून घ्यायचं. तर अजून यात आपल्याला पाणी घालायचंच आहे. तर मी असं हे पीठ आता ओलवून घेतलं. आता 2 वाटी आपलं बेसन होतं, त्यासाठी आपल्याला इथे 1 वाटी किंवा थोडंसं कमी अधिक होऊ शकतं. तर मी 1 वाटी पाणी सुरुवातीला असं ओलवून घेतलं आणि आता वाटीमध्ये जेवढं शिल्लक पाणी होतं तेवढंही यात ॲड केलं. तर हे पहा, या पद्धतीने आपल्याला पीठ हे घट्ट पातळ करून घ्यायचं आहे. हे पहा, एवढंच पीठ आपल्याला भजी बनवायसाठी पातळसर हवं आहे. जास्त आता घट्टही नको आणि यापेक्षा पातळही नाही. असं पीठ मी इथे भजीचं ओलवून घेतलं. तर मला बरोबर 1 वाटी पाणी लागलं. तुम्हाला थोडंसं कमी किंवा जास्तही लागू शकतं. 2 वाटी बेसनासाठी 1 वाटी पाणी मी इथे वापरलं आहे. आता हे पीठ मी असं इथे ओलवून घेतलं, भिजवून घेतलं. आता यात घालूया आपण मसाले, म्हणजे कांदा घालूयात सुरुवातीला. तर इथे मी 1 वाटी कांदा चिरून घेतला, थोडासा जाडसरच ठेवला आहे. त्यानंतर 3 ते 4 हिरवी मिरची, 4 ते 5 लसण पाकळ्या आणि अर्धा चमचा एवढं जिरं असं खलबत्त्यात ठेचलेलं त्याचा ठेचा घातला आणि उगीचच अर्धा चमचा एवढा लाल मिरची पावडर, लाल तिखट, त्याचबरोबर इथे अर्धा चमचा एवढा ओवा हातावर असा चोळून घेतलेला तो घालूयात. तिखटाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी अधिक करू शकता, नाही मिरची पूड घातली तरीही चालेल. आणि यात घालूया आता चिरून घेतलेली कोथिंबीर. आता हे सर्व भाज्या यात मिक्स करूया.
आणि चांगलं कांदा कोथिंबीर मसाले मिक्स झाल्यानंतर आता यात घालूया लिंबाचा रस. तर अगदी थोडासा आपल्याला लिंबाचा रस घ्यायचा आहे. तर इथे आपण असा हाताने पिळला तर थोडासा कमी अधिक जास्त पडू शकतो, म्हणून आपण चमच्यातच असे 2 ते 3 थेंब घ्यायचे. अगदी 2 थेंब एवढेच पडतील एवढाच लिंबाचा रस घालायचा यात, जास्त लिंबाचा रस नाही घालायचा. आता 2 ते 3 थेंब आपण लिंबाचा रस घातला, यावर घालूया लिंबाच्या रसावरच थोडंसं पाणी आणि हे मिक्स करून घेऊयात. चांगलं हे लिंबाचा रस यात मिक्स करायचा आणि हे मिक्स झाल्यानंतर आता भजी तळण्यासाठी आपण जे तेल गरम केलं आहे, गॅसवर मी आधीच तेल ठेवलं होतं, त्यातूनच घेऊया एक 2 चमचा एवढं गरम तेल. तर भजी तळण्यासाठीचे तेल घेतलेलं तेच यात घातलं आणि तेलसुद्धा चांगलं यात मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला बेसन ओलवताना सुद्धा 3 ते 4 मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आणि मग नंतरच कांदा घालायचा. असं 3 ते 4 मिनटं भाज्या घालायच्या आधी जर बेसन फेटून घेतलं तर मस्त अशी जाळीदार भजी होते आणि टम्मही फुगते. आता भजीसाठीचं तेलही मी आधीच गरम करायला ठेवलं होतं. तेलही मध्यम आचेवर गरम आहे. तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही, तर मध्यम असं तेल गरम पाहिजे. आणि आता एक एक करून आपण भजी सोडून घेऊयात. भजीचा आकार जरी आता लहान आहे पण फुगल्यावर ही भजी एकदम टम्म अशी फुगते. तेलात बसेल एवढी भजी सोडून घेतली. आता एकाच मिनिटानंतर भजी आपण उलटून घेऊयात. एक एक करून सर्व भजी अशी उलट करून घेऊयात. आणि सर्व भजी उलटून झाल्यानंतर एकाच मिनिटानंतर भजी अशी टम्म फुगून वर येते आणि तेलाचे बुडबुडेही कमी होऊन जातात. तर भजी अशी सर्वच झारणीने अशी उलटपालट करून घ्यायची. एकमेकाला चिकटलेली भजीही मग अशी निघून जाते. भजी अशी सुटसुटीत होते आणि भजीचा थोडासा रंग बदलला म्हणजे समजायचं की भजी आपली तळली गेली आहे. अर्धा ते 1 मिनटं सर्व भजी अशी झारणीने उलटपालट करून घ्यायची, म्हणजे भजी ही सुटसुटीत होते आणि राहिलेला जो भाग आहे तोही चांगला तळला जातो. आता भजी आपण तेलातून बाहेर काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता किती मोठी आणि टम्म अशी भजी फुगली आहे आणि जाळीदारसुद्धा ही भजी झाली आहे. आता शिल्लक राहिलेली कढईतली भजीसुद्धा काढून घेऊयात.
आता दुसरी बॅचसुद्धा आपण तळून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी टम्म भजी फुगली आहे. आता एक भजी तुम्हाला जवळून दाखवते किती नरम अशी भजी झाली आहे आणि मऊ, तर तोडून दाखवते. तर हे पहा, आतमध्येही मस्त अशी जाळीदार भजी झाली आहे. आता दुसरीही बॅच याच पद्धतीने तळून घेऊयात. तर हे पहा, भजीचा आकार किती लहान आहे आणि तळून झाल्यावर मस्त अशी टम्म भजी फुगून येते. दुसरी बॅच सोडताना थोडासा गॅस मोठ्या आचेवर करायचा. आपण भजी काढताना थोडासा गॅस मंद आचेवर केला होता म्हणून पुन्हा थोडासा मोठ्या आचेवर करायचा आणि भजी सोडून झाल्यानंतर मध्यम आचेवरच भजी तळून घ्यायची. जास्त कडकडीत तेलात भजी तळू नये. भजीचा रंग मग वरून लालसर होतो आणि आतमध्ये भजी अशी कच्चीच वाटते, म्हणून मध्यम आचेवर मध्यम तेलातच भजी तळायची. आता हे पहा, याच पद्धतीने आपण शिल्लक राहिलेली सर्व भजी तळून घेऊयात. तर तयार आहे आपली गरमागरम मस्त अशी मऊसूत आणि जाळीदार भजी. भजी आतमध्ये थंड झाल्यावर सुद्धा तेवढीच या भजीला जाळी आहे. तर हे पहा, जाळीदार अशी आणि मऊसूत अशी भजी झाली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, थंड झाल्यावरही भजीला तशीच जाळी राहते. आवडली असेल रेसिपी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.